वर्दीतला चोर बेनकाब! बसस्थानकावरील चोरीतील पीएसआयच्या टोळीला दोन दिवसांची पोलीस कोठडी. जळगावच्या चोपडा बस स्थानकावर एका शेतकऱ्याची पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास करणाऱ्या चार जणांच्या टोळीला एलसीबीच्या पथकाने अटक केली आहे. या चोरट्यांमध्ये चक्क एक पोलीस अधिकारी सहभागी असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटक करण्यात आलेल्यांपैकी प्रल्हाद फिरोजी मांटे हा जालना जिल्ह्यातील सदर बाजार पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत असल्याचं निष्पन्न झालंय. या जोडीला दोन दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. पोलीस तपासानुसार बसस्थानकावर ड्युटी करत असताना प्रवाशांच्या सुरक्षेतील त्रुटी लक्षात घेऊन प्रल्हाद मांटे याने चोरीचे डावपेच तयार केले. त्यानंतर काही चोरांना हाताशी धरून राज्यातील विविध बसस्थानकांवर गेल्या काही वर्षांपासून हा चोरी करत असल्याचा संशय पोलिसांना आहे. जळगाव एलसीबी व चोपडा शहर पोलिसांनी अटक केलेल्या चौघांविरोधात गुन्हा दाखल केला असून चोरीसाठी वापरलेली चार चाकी गाडीही जप्त करण्यात आली आहे. आरोपींमध्ये एका सराईत गुन्हेगाराचा देखील समावेश आहे. तर प्रल्हाद मांटे आणि त्याच्या टोळीने किती ठिकाणी चोऱ्या केल्या आहेत याचा तपास पोलिसांसाठी मोठं आव्हान आहे. दरम्यान सर्व आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढील तपास चोपडा शहर पोलीस करते. एका वर्दीतील व्यक्तीचा अशा गुन्ह्यात सहभाग उघडकीस आल्याने जिल्हाभरात खळबळ माजली आहे. तर दुसरीकडे कुंपणच जर शेत खात असेल तर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी प्रतिक्रिया पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
चोरी प्रकरणी.
सर, चोपडा चोरी प्रकरणात जे पोलीस कर्मचारी आरोपी म्हणून झालेले यांना किती दिवसाची पोलीस कोठडी आणि काय नाव आहे त्यांचं?
अ, जळगाव एल सी बीना एक गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या. जल चोपडा बसस्टँडमध्ये एक पिक पॉकेटिंग करणारे टोली सक्रिय झालेले आणि ती पिकपॉकेटिंग करत आहेत असे गोपनीय माहिती प्राप्त झाल्यावर एल सी बी टीमनी बसस्टँडमधून चार आरोपींना ताब्यात घेतलं होते रेड हँडेड आणि त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांना चौकशी केल्यावर म्हणजे एका माणसं grade P S I Jalna जिल्ह्याचं अ, निघालेलं आहे आणि त्याचं नाव होतं प्रल्हाद मालटे. आणि अ, त्यांना सखोल चौकशी केल्यानंतर ही माहिती प्र प्राप्त झालं की तीन महिन्यापूर्वी हा जलगाव जालनामध्ये या टोली म्हणजे पिकपॉकेटिंग करणाऱ्या टोली अटक करण्यात आलेलं होता. त्या टोलीचं लॉकअप गार्ड म्हणून ह्यांना नियुक्ती करण्यात आलं होत्या. तेव्हा ह्यांचा संपर्क झाला आणि तेव्हापासून चार पाच ठिकाणी म्हणजे ह्याच्यासोबतच हा पण चोरीमध्ये सक्रिय झालेला आहे असं माहिती प्राप्त झालेलं आहे. आणि त्यांना कालच्या दिवशी कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं आहे आणि दोन दिवस पोलीस कस्टडी भेटलेलं आहे. अजून इतर ठिकाणी कुठं त्यांनी चोरी केलेली आहे या विषयावर आपला तपास चालू आहे.
सर,
तो स्वतः सहभाग घेत होता चोरांच्या सोबत.
जालन्याचं मला तेवढं माहीत नाही, पण तरीसुद्धा शासन शासनाचा प्रतिनिधी म्हणून असं कारवाई कोणी करत असेल, पोलीस डिपार्टमेंटच कुंपणच शेत खात असेल तर कारवाई झाली पाहिजे.
जळगावला पकडला गेलाय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.